नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, पेरू, तूर आणि दोडका बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या दरात मागील आठवडाभरात काहीशी सुधारणा दिसून आली. देशातील घटलेलं उत्पादन आणि सरकारी खरेदीचा सोयाबीनला आधार मिळतोय. बाजारातील सोयाबीनचे पॅनिक सेलिंगही कमी झालंय, त्यामुळे सरासरी दरात सुधारणा पाहायला मिळाली. सोयाबीनचा बाजारातील सरासरी भाव 4100 ते 4300 रुपयांच्या दरम्यान आहे. ओलावा जास्त असलेले सोयाबीन 3900 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत, तर बियाणे दर्जाच्या सोयाबीनला 4900 रुपयांपर्यंत भाव मिळतोय. प्रक्रिया प्लांटचे भाव 4650 ते 4750 रुपयांच्या दरम्यान आहेत. सरकारी खरेदीचा यापुढे बाजाराला आधार मिळेल असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या कापसाची आवक मर्यादितच आहे. सीसीआयची कापसाची खरेदी सुरू झाली आहे, त्यामुळे कापूस बाजाराला आधार मिळतोय. तर बाजारातील कापसाची आवकही मर्यादितच आहे, यामुळे किमान सरासरी दरात सुधारणा दिसतेय. बहुतांश बाजारात कापसाचा सरासरी भाव 6900 ते 7100 रुपयांच्या दरम्यान आहे. खुल्या बाजारातील आवकही कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. देशातील कापसाचं उत्पादनही यंदा मोठ्या प्रमाणात कमी झालंय, त्यामुळे कापसाच्या बाजाराला याचा आधार मिळेल. तसंच जे जे शेतकरी लगेच कापूस विक्रीचं नियोजन करतायत त्यांनी सीसीआयलाच कापूस विकावा असं आवाहन कापूस बाजारातील अभ्यासकांनी केलंय. देशातील बाजारात तुरीची आवक खूपच कमी आहे, तरीही तुरीच्या बाजारावरील दबाव कायम आहे. दिवाळीत सणांची मागणी असल्याने दराला काहीसा आधार मिळाला होता, परंतु नंतर भाव पुन्हा नरमल्याचं प्रक्रियादारांनी सांगितलं. तुरीला प्रति क्विंटल सरासरी 6600 ते 6900 रुपयांचा भाव मिळतोय. देशातील तुरीचं उत्पादन कमी झालं तरी आयातीचा लोंढा कायम आहे. विक्रमी तूर आयात झाल्याचा दरावर परिणाम होतोय. तुरीची मुक्त आयात 31 मार्च 2026 पर्यंत कायम ठेवण्यात आली आहे. याचा दबाव देशातील भावावर होतोय. तुरीच्या भावात आणखी काही दिवस काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सध्या राज्यातील बाजारात पेरूची आवक कमीच आहे. सततच्या पावसाने पेरू पिकाला मोठा फटका बसला. पेरूचं नुकसान झालं. अनेक भागात कीड रोगामुळे बाग हातच्या गेल्या. वादळी पावसाने फळगळ मोठ्या प्रमाणात झाली, याचा परिणाम उत्पादनावर होतोय. पेरूच्या उत्पादनात घट आल्याने बाजारातील आवक सध्या कमी आहे, पण उठावही मर्यादित आहे, त्यामुळे दर स्थिर दिसत आहेत. पेरूला आज बाजारात सरासरी 1500 ते 2000 भाव मिळाला. दर्जेदार पेरू 2500 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पेरूच्या बाजारात आणखी काही दिवस ही स्थिती दिसू शकते असा अंदाज पेरू बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक शेतकरी व्यक्त करतायत. शिराळी दोडक्याला बाजारात सध्या चांगला उठाव आहे, पण बाजारातील आवक कमी असल्याने दराला चांगला आधार मिळाला. दोडका पिकाला पावसाचा फटका बसला, त्यामुळे उत्पादन कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर या मोठ्या बाजारांमधील आवकही कमी आहे, त्यामुळे शिराळी दोडक्याला बाजारात 3500 ते 4000 रुपये भाव मिळतोय. शिराळी दोडक्याची बाजारातील आवक आणखी काही दिवस कमीच राहू शकते, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.